न्यायमूर्ती रेवती डेरे यांच्यावरील शेरेबाजी प्रकरणी ॲडव्होकेट ओझा यांना भोवणार आहे ही शेरेबाजी असं कळतंय, कारण मुंबई उच्च न्यायालयानं स्वतःहून ओझांच्या या वक्तव्याची दखल घेतलेली आहे. ॲडव्होकेट निलेश ओझा हे जे दिशा सालियनचे वकील आहेत, दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आशिलाचे वकील आहेत, त्यांच्या नुकत्याच काही पत्रकार परिषदा झाल्या आणि या प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये न्यायमूर्तींबाबत त्यांनी शेरेबाजी केली होती, आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. ॲडव्होकेट निलेश ओझा यांच्या वक्तव्याची कोर्टानं आता गंभीर दखल घेतलेली आहे आणि संबंधित वक्तव्य समाज माध्यमातून हटवण्यास सांगितलेलं आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः दिशा सालियन यांचे वकील निलेश ओझा आपल्यासोबत आहेत. निलेश सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रावर. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे तुमची? तुमच्या या वक्तव्याची गंभीर दखल घेतलेली आहे कोर्टानं.
हा, न्यायालयाने आज नोटीस जारी केली आहे. न्यायालयाचं असं म्हणणं आहे, उच्च न्यायालयाचं, की जे पत्रकार परिषदेत तुम्ही बोलले होते की न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरेबद्दल, ते तिथं बोलायच्या ऐवजी जेव्हा तुम्ही कोर्टात त्यांच्या समोर जे अर्ज तुमची विनंती जी होती शी डिस्क्वालिफाईड, तिथं हे म्हणजे त्यांना हे नाही करायचं, त्यांनी आमची केस ऐकू नये, हे जे विनंती आहे तुम्ही कोर्टात करायला हवी होती. कोर्टाचं फक्त एवढंच म्हणणं आहे आणि त्याबद्दल माझं काय म्हणणं आहे हे सांगण्यासाठी मला नोटीस काढली आहे. तर आता जेव्हा नोटीस येईल तेव्हा आम्ही उत्तर दाखल करू.
नक्कीच, धन्यवाद निलेशजी, तुम्ही आमच्याशी बोलला, जय महाराष्ट्राकडे आपली प्रतिक्रिया नोंदवली त्याबद्दल.